हॅलो ऑल, जो गेम आपण आत्ता बघणार होतो दोन हजार वीस साली झालेल्या chess टूर Skilling Open स्पर्धेतील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Le Quang Liem आणि काळ्या बाजूला Peter Svidler. तर लिएम हा व्हिएतनाम देशाचा खेळाडू आहे जो आत्ताचा एशियन चॅम्पियन आहे आणि दोन हजार तेरा साली वर्ल्ड ब्लिट्स चॅम्पियन होता. तर Peter Svidler हा आठ वेळा रशियन चॅम्पियन आहे. हा डाव अतिशय अग्रेसिव्ह गेम आहे जो तुम्हाला नक्की आवडेल आणि डावातल्या पोझिशन्स देखील तुम्हाला जरूर आवडतील. तर असं या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली. ई फोर, उत्तर आले C five, Sicilian defence, knight F three, D six, D four, C takes D four, knight takes D four, knight F six, knight C three, A six. म्हणजे आता आपण सिसिलियन डिफेन्समधलं नायडॉर्फ व्हेरिएशन बघतोय. आत्ताच्या काळातल्या गेम्समध्ये तुम्हाला नायडॉर्फ व्हेरिएशन असंख्य गेम्समध्ये बघायला मिळेल. पुढची चाल होती bishop E two, E six, castle by white, bishop E seven आणि एक अग्रेसिव्ह चाल एफ फोर. तुम्ही जर पाहिलं तर पांढरा खेळाडू स्वतःचं कॅसल ब्रेक करतोय, पण त्या बदल्यामध्ये तुम्ही जर परत परिस्थिती पाहिली तर त्याची प्यादी आता ऍक्टिव्ह झालेली आहेत, त्याचे मोहरे बऱ्यापैकी डेव्हलप झालेले आहेत, त्याच्यामुळे अटॅक करण्यासाठी त्याच्याकडे खूप चान्सेस आहेत. पुढची चाल होती queen C seven, bishop F three, castle by black, bishop E three, knight C six, A four, rook E eight, king H one. King H one ही एक सेफ मूव्ह आहे जिथे पांढऱ्या खेळाडूने आपला राजा ऑलरेडी एका कोपऱ्यामध्ये घेतलेला आहे आणि डायरेक्ट त्याला चेक बसणार नाही याची काळजी घेतलेली आहे. ज्यानंतर पुढची चाल होती rook B eight, G four आणि जी फोर ही सुद्धा तुम्ही बघितलं तर अग्रेसिव्ह चाल आहे, तुमच्या लक्षात येईल. पांढरा खेळाडू आपला स्वतःचं कॅसल पूर्णपणे ब्रेक करतोय, पण त्या बदल्यामध्ये अतिशय अग्रेसिव्हली अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. पुढची चाल होती knight takes D four, bishop takes D four, E five, F takes E five, D takes E five, bishop A seven. Bishop A seven ही चाल जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला कळेल आता काळ्या खेळाडूच्या काळ्या हत्तीवर अटॅक आहे, म्हणून rook ए एट. ज्यानंतर काळ्या खेळाडू सॉरी ज्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपला काळा उंट मागे न घेता खेळलेली चाल होती जी फाईव्ह. म्हणजेच पांढरा खेळाडू आपल्या काळ्या उंटाच्या बदल्यामध्ये काळ्या खेळाडूचा एफ सिक्स घरावरील घोडा मारायला तयार होता किंवा एक्सचेंज करायला तयार होता. असं जर झालं असतं तर काळ्या खेळाडूच्या जी सेवन हा हे जे प्याद आहे त्याच्यावर ॲडिशनल प्रेशर आलं असतं, because जर लेट से उंटाने सॉरी हत्तीने उंट मारला, प्यादाने घोडा मारला तर परिस्थिती बघा, उंट प्यादा मारू शकतो पण जी कॉलम जो आहे तो आता हत्तीच्या अटॅकसाठी ओपन झालेला आहे. तर काळ्या खेळाडूला हे प्रेशर कंटिन्युअसली नको होतं, म्हणूनच जी फाईव्ह नंतर त्याची चाल होती rook डी एट. त्याने पांढऱ्या खेळाडूच्या वजिरावर अटॅक केला.
पांढऱ्या खेळाडूचा काळा उंट मारलेला नाही किंवा घोडा देखील बाजूला हलवलेला नाही. पुढची चाल होती queen E two. Queen E two ही चाल खेळून तुम्ही बघितलं तर पांढऱ्या खेळाडूने स्वतःचा वजीर वाचवला, ज्यानंतर knight ई एट आणि अखेरीस काळ्या खेळाडूने आपला घोडा मागे घेतला. knight ई एट नंतर bishop ई थ्री आणि ही पोझिशन तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल पांढऱ्या खेळाडूची प्यादी पुढे गेलेली आहेत, त्याचे मोहरे डेव्हलप झालेले आहेत, rook कनेक्टेड आहेत. दुसरीकडे काळ्या खेळाडूची प्यादी अजूनही आपापल्या जागेवर आहेत आणि हे पीसेस बघा, सगळे पीसेस पहिल्या दोन रो मध्ये कॉन्सन्ट्रेट झालेले आहेत किंवा अडकून पडलेले आहेत. म्हणजे ॲज पर the position पांढऱ्या खेळाडूची परिस्थिती खूप जास्त चांगली आहे. पुढची चाल होती bishop E six, knight D five आणि knight डी फाईव्ह तुम्ही जर पाहिलं तर डी फाईव्ह घरावरचा knight आहे, म्हणून काळ्या खेळाडूने लगेचच bishop टेक्स डी फाईव्ह ही चाल खेळली, जी लॉजिकल आहे. Reason is knight D five हा सेंटर ऑफ the board मधला घोडा आहे. तुम्हाला माहिती आहे की centre of the board centre of the board मध्ये घोडे किती पॉवरफुल असू शकतात. दुसरीकडे काळ्या खेळाडूचा पांढरा उंट फार काही ऍक्टिव्हेट नाहीये, so bishop takes D five ही लॉजिकल मूव्ह आहे. पुढची चाल होती E takes D five, knight D six, A five, E four, bishop G two, rook A two C eight, rook F two, rook F two चाल खेळून सी टू प्यादाला अजून सपोर्ट ऍड केलेला आहे. Queen सी फोर, queen एक्सचेंजची ऑफर आहे, बट rook डी वन, पांढऱ्या खेळाडूने queen एक्सचेंज ऑफर ऍक्सेप्ट केली नाही. queen ए टू, काळ्या खेळाडूने देखील पुन्हा सॅक्रिफाईस किंवा एक्सचेंजची ऑफर दिली नाही. Queen A two, bishop H three, bishop H three ही चाल आता काळ्या खेळाडूच्या पांढऱ्या हत्तीवरती अटॅक करते म्हणून rook C four, B three, rook C three, bishop D four. Bishop D four एक अतिशय महत्वाची चाल आहे. तुम्ही जर पाहिलं तर डी फोर घरावरचा उंट जो आहे तो केवळ काळ्या हत्तीवरच नव्हे तर जी सेवन प्यादावरही अटॅक करतोय. So centre of the board मधला bishop असल्यामुळे तो अतिशय पॉवरफुल झालेला आहे, जो काळ्या राजाच्या समोरच्या प्यादावरती अटॅक करतोय. तर या परिस्थितीत पुढची चाल होती queen टेक्स ए फाईव्ह. तुमच्या लक्षात आलं असेल की काळ्या खेळाडूने देखील आपला हत्ती बाजूला घेतला नाही, त्याने queen टेक्स ए फाईव्ह चाल खेळली. त्याचं कारण हेच आहे की त्याला सुद्धा आता माहिती आहे की डी फोर घरावरचा जो bishop आहे तो अतिशय पॉवरफुल झालेला आहे, तो राजासमोरचा प्यादा अटॅक करतोय, म्हणून जर गरज पडली तर स्वतःचा हत्ती देखील त्याच्याशी एक्सचेंज करू शकतो, म्हणून त्याने queen टेक्स ए फाईव्ह चाल खेळली, हत्ती हलवला नाही. पण पुढची चाल होती queen ई वन.
काळ्या खेळाडूचा हत्ती जो आहे तो लगेच न मारता पांढऱ्या खेळाडूने सुद्धा आधी queen ई वन चाल खेळली आणि काळ्या हत्तीवरती डबल अटॅक केलेला आहे. म्हणजे इन केस आता जर हत्ती मारला गेला तर bishop ला कोणाचा तरी सपोर्ट असायला हवा. पुढची चाल होती knight बी फाईव्ह. bishop वरती अटॅक आहे, rook ला पण सपोर्ट आहे, पण queen टेक्स ई फोर ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली, ज्याला तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूने उत्तर दिले bishop एफ एट. खरे तर queen टेक्स ई फोर यानंतर काळा खेळाडू जो आहे तो आपल्या घोड्याने हत्ती मारू शकत होता, पण त्याला ही भीती होती की कदाचित त्यानंतर पांढरा खेळाडू आपल्या वजिराने काळा उंट मारेल किंवा हत्तीने काळा घोडा मारेल आणि अचानकच वजीर किंवा हत्ती एवढे ऍक्टिव्हेट होणं हे जास्त धोकादायक असू शकतं, असा कदाचित त्याचा विचार असावा. म्हणून त्याने queen टेक्स ई फोर नंतर bishop एफ एट ही चाल खेळली आणि जी सेवन प्यादाला अजून सपोर्ट ऍड केला. ज्यानंतर पुढची चाल होती bishop ई सिक्स आणि ही एक अतिशय अमेझिंग मूव्ह आहे. या चालीचा फायदा काय होऊ शकतो हे तुम्हाला मी शेवटी गेमच्या संपल्यावर सांगतो. ज्यानंतर काळा खेळाडूची चाल होती knight डी सिक्स, पांढऱ्या वजिरावर अटॅक केला म्हणून queen ई वन आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूकडे पाच मोहरे आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे देखील पाच मोहरे आहेत, पण परिस्थिती जर पाहिली तर काळ्या खेळाडूचा हत्ती आणि काळा उंट जो आहे तो शेवटच्या रो मध्ये अडकलेले आहेत. सी थ्री घरावरचा जो काळा हत्ती आहे त्याच्यावरती डबल अटॅक आहे, तो मारला जाऊ शकतो. वजीर कायम हत्तीच्या सपोर्टमध्ये असायला हवा, नाही तर हत्ती मारला जाईल. सो जे पीसेस आहेत ते एका ठिकाणी लॉक झालेले आहेत. दुसरीकडे पांढऱ्या खेळाडूची bishop पेअर ऍक्टिव्ह आहे, हत्ती वजीर एकमेकांना कनेक्टेड आहेत, हत्ती आणि bishop मिळून एफ सेवन प्यादावरती अटॅक करतायत, जी परिस्थिती पोझिशननुसार विनिंग आहे आणि ही हे लक्षात घेऊनच काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. तर आता आपण हे बघूया की मी जे तुम्हाला म्हणालो होतो की पांढऱ्या खेळाडूचा पांढरा bishop काळ्या खेळाडूने का नाही मारला. तर आता अशी परिस्थिती let's say की queen ई वन ही चाल खेळल्यानंतर आता काळ्या खेळाडूने हार मान्य केली होती, पण समजा या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने प्यादाने उंट मारला असता तर पांढऱ्या खेळाडूने कदाचित पहिल्यांदा उंटाने हत्ती मारला असता, वजिरावर अटॅक आहे. आता वजिराला तर सेफ जागा शोधावीच लागेल, म्हणून let's say वजीर सी सेवन घरावर गेला, ज्यानंतर पांढरा खेळाडू जो आहे तो Queen takes E six check ही चाल खेळू शकतो. काळ्या राजाला आतमध्ये जावं लागेल, ज्यानंतर कदाचित जो bishop आहे तो ई फाईव्ह घरावर येऊ शकतो आणि knight वरती अटॅक करू शकतो. आता प्रॉब्लेम असा आहे की knight ला डेफिनेटली ट्रिपल सपोर्ट आहे, बट knight जर हलवला, कुठं पिन झालेला बाजूला झाला तर तो मारला जाणार हे नक्की आहे. पण पोझिशन जर तुम्ही पाहिली तर ॲज पर the position पांढऱ्या खेळाडूकडे दोन हत्ती, एक उंट आणि एक वजीर आहे, जे एक हत्ती, एक वजीर, एक घोडा आणि एक उंट यापेक्षा थोडं पॉवरफुल युनिट आहे, because त्याच्याकडे दोन हत्ती आहेत. दुसरीकडे काळा राजा कोपऱ्यामध्ये अडकलेला आहे. घोडा जागेवरून हलला तर प्रॉब्लेम असा होईल की समजा या परिस्थितीत एक रॅन्डम चाल म्हणून म्हणतो की समजा घोडा बाजूला घेतला, let's say घोडा बी फाईव्ह घरावर घेतला तर वजीर मारला जाईल, म्हणजे घोडा हलवणं शक्य नाही, म्हणजे तो घोडा देखील अडकून पडलेला आहे. हत्ती जो आहे तो वजीराच्या समोर येऊन त्रास द्यायचा प्रयत्न करू शकतो, बट अगेन अशी कंडिशन आहे की अशा वेळी पांढरा खेळाडू शांतपणे हत्ती मारेल, because सगळे एक्सचेंजेस जरी झाले तरी हा असा डायरेक्ट चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल की जिथे पांढऱ्या खेळाडूला काळा वजीरही मारावा लागणार नाही. सो हे व्हेरिएशन तर काही शक्यच नाही, म्हणून queen ई वन चेक. यानंतर तू कुठली दुसरी चाल खेळली की समजा पुन्हा घोड्याने हत्तीला सपोर्ट दिला जेणेकरून वय bishop जो आहे तो हत्ती मारू नये, तर अशी परिस्थिती येऊ शकते की या परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू कदाचित हत्तीचा वापर करून एफ सेवन हे प्यादं मारेल. आता असं आहे की राजा जो आहे तो जी एट घरावर राहू शकणार नाही, कारण त्याला डिस्कवर्ड चेकची भीती आहे. तो कंपल्सरी राजा आतमध्ये घेईल, ज्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जर पाहिलं तर हत्ती जो आहे तो एकतर बी सेवन घरावरचा प्यादा मारू शकतो किंवा दुसरा एक ऑप्शन आहे की जिथे ऑफकोर्स बी सेवन प्यादावर जरी मारलं तरी तुम्ही बघा पांढऱ्या खेळाडूकडे आता एंडगेम मध्ये दोन एक्स्ट्रा प्यादी आहेत, so white player is much better position मध्ये आहे. पण असाही एक ऑप्शन आहे की की किंग एच ई मूव्ह खेळल्यानंतर कदाचित पांढरा खेळाडू आपल्या रुकचं सॅक्रिफाईसही करू शकतो, rook टेक्स जी सेवन. आता राजाला डिस्कवर्ड चेक बसायची भीती म्हणून कंपल्सरी bishop ने हत्ती मारावा लागेल, ज्यानंतर अजून एक सॅक्रिफाईस आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतं, Bishop takes G seven check. काळा राजा आता पूर्णपणे एक्सपोज झालेला आहे.
वजीराने राजाला चेक देता येईल. आणि तुम्ही जर आता पाहिलं तर काळा राजा ऑलमोस्ट चेकमेट झालेला आहे. आता लगेचच काही धोका नाहीये, राजा आतमध्ये जाऊ शकतो, पण त्यानंतर हत्ती देखील ऍक्टिव्ह होईल. rook एफ वन चेक. आणि तुम्ही बघितलं तर ही पोझिशन बघा, इव्हन दो पांढऱ्या खेळाडूकडे एक मोहरा कमी आहे, पण पोझिशननुसार पांढरा प्लेअर खूप बेटर विनिंग पोझिशनमध्ये आहे. आणि मुद्दामून सांगतो की या पोझिशनमध्ये chess इंजिन जे आहे ते दोन चालींमध्ये चेकमेट दाखवत आहे, ते मात्र तुम्ही जरूर शोधण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की queen ई वन ही मूव्ह खेळल्यानंतर घोडा हलवला तर काळा राजा चेकमेट होऊ शकतो आणि घोडा नाही हलवला तर पांढरा खेळाडू काळ्या हत्तीला मारून विनिंग पोझिशन मिळवू शकतो. म्हणजेच कुठलीही मूव्ह जरी खेळली असती तरीही एक तर हत्ती तरी मारला गेला असता किंवा काळा राजा अडचणीत तरी सापडला असता. हे लक्षात घेऊनच queen ई वन यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि पांढऱ्या खेळाडूने हा डाव जिंकलेला आहे. तर I hope तुम्हाला हा अग्रेसिव्ह गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, माझ्या चॅनलला देखील जरूर सबस्क्राईब करा आणि मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.